नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूया जन्माष्टमीची पूजा करताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या. जेव्हा जेव्हा राक्षसांचा अत्याचार वाढला आणि धर्माची हानी झाली तेव्हा तेव्हा देवाने पृथ्वीवर अवतार घेऊन सत्य आणि धर्माची स्थापना केली. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षात अष्टमीच्या मध्यरात्री अत्याचारी कंसाचा विनाश करण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने मथुरेत जन्म घेतला. विष्णू भगवान स्वतः या दिवशी पृथ्वीवर अवतरले होते. या दिवसाला कृष्ण जन्माष्टमी म्हणून साजरी केली जाते. या दिवशी सर्व स्त्री पुरुष रात्री 12 वाजेपर्यंत म्हणजे कृष्ण जन्माच्या वेळेपर्यंत उपवास करतात. त्या दिवशी मंदिरामध्ये आरास केली जाते आणि भगवान कृष्णाला पाळण्यात टाकून झोका दिला जातो व कृष्ण जन्माचा पाळणा म्हटला जातो. भजन कीर्तन केले जाते. हिंदू धर्मामध्ये कृष्ण जन्म हा एक खूप मोठा आणि महत्त्वाचा सण साजरा केला जातो. आता आपण पाहूयात की व्रत आणि पूजा कशी करायची, कोणते नियम पाळायचे. 1. उपवासाच्या आधीच्या रात्री हलका आहार घ्यायचा आणि ब्रह्मचर्य पालन करायचे. 2. उपवासाच्या दिवशी आंघोळीच्या आधी सर्व नित्यकर्म उरकून घ्यायची व मगच आंघोळ करायची. 3. त्यानंतर सूर्य, यम, पवन, भूमी, आकाश, भूत, अमर आणि ब्रह्मा यांना नमस्कार करून पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करून बसायचे. 4. यानंतर पाणी, फळे आणि गंध घेऊन व हातामध्ये तुळशीपत्र घेऊन व्रताचा संकल्प करायचा. 5. बाळकृष्णाला पंचामृताने आंघोळ घालून त्या पंचामृताला प्रसादाच्या रूपाने ग्रहण करायचे. 6. जन्माष्टमीच्या दिवशी श्री विष्णूचीही पूजा करायची आणि त्यांना तीळ अर्पण करायचे. 7. उपवासाच्या दिवशी दुपारी पाण्यात तीळ टाकून त्या पाण्याने आंघोळ करायची. 8. श्रीकृष्णाची पूजा करताना आंघोळ झाल्यानंतर नवीन कपडे घालायची. या दिवशी शक्य असल्यास मौन व्रतही करू शकता. 9. जन्माष्टमीच्या दिवशी लक्ष्मीनारायणाला कमळाच्या फुलांची आरास करायची, कारण भगवान विष्णूंना कमळाचे फूल खूप प्रिय आहे. 10. या उपवासाच्या दिवशी तुम्ही फळं खाऊ शकता आणि रात्री 12 वाजता कृष्ण जन्म झाल्यानंतर तुम्ही थोडं खाऊन उपवास सोडू शकता. कृष्ण जन्मानंतर फळ, दही, दूध यांचा नैवेद्य श्रीकृष्णाला अर्पण करायचा. या दिवशी पाण्यात तुळशीपत्र टाकून पिल्याने तुम्हाला फलदायी ठरेल. वरीलप्रमाणे नियमांचे पालन उपवासाच्या दिवशी असे व्रत केल्याने ते नक्कीच फलदायी ठरेल व आपल्याला भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद नक्कीच मिळेल. वरील माहिती आपल्याला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडली असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.